हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपलं आहार आणि आपलं आरोग्य ह्याचा काही संबंध आहे का बघूया. हे बघा, आता पूर्वीचं काळचं तुम्ही बघितला तेव्हा BP, sugar हे सगळं ऐकायला तरी होतं का हो? खूप पूर्वीचं काळी नव्हतंच. नंतर नंतर अगदी श्रीमंतांना, तेव्हा असं म्हणायचे सुद्धा, BP, sugar हे सगळं श्रीमंतांना होते, गरिबांना काही होत नाही. आज पण खरंच आहे. शेतात 24 तास राबतात त्या लोकांकडे बघा, त्यांना कधीतरी शुगर झाले, BP झाले आहे का विचारा तुम्ही. नाही. पण आज काय झाले? आज हे सगळं BP, sugar वगैरे कॉमन झाले. हे काही श्रीमंतांचे रोग असे राहिलेले नाहीये. पूर्वी म्हणायचे BP, sugar वगैरे श्रीमंतांचे रोग आणि TB एवढा गरिबांचा रोग. TB कधी श्रीमंतांना होत नव्हता म्हणे त्या काळी, असं म्हणायचे. आणि कॅन्सर तरी पूर्वी म्हणायचे हा श्रीमंतांचा रोग आहे, हा जनसामान्यांना येत नाहीये आणि कॅन्सर झाला की श्रीमंतांना गरीब करायचा रोग आहे हा, असं म्हणायचे. पण आज कॅन्सर पण कॉमन झाले. कोणालाही कधी श्रीमंत असू देत, गरीब असू देत, हां होतो. हे कशामुळे आहे? किंवा आपले लाईफस्टाईलमध्ये काहीतरी बदल झालेला आहे का? विचार केला तर नक्की आपला लाईफस्टाईल बदललेला आहे. बऱ्याच गोष्टी ह्याला कारणीभूत आहेत. एक म्हणजे आपल्याला ज्ञान खूप मिळाले. ज्ञान म्हणजे माहिती, ज्ञान म्हणत नाही मी, माहिती. आपल्याला काही हे झालं की हां कॅन्सर झाला असेल का, अमुक झाला की शुगर झाला असेल का, हां असा आपण विचार करत असतो. अहो, एकात काही लागलेलं 2 दिवसात बरं झालं नाही, काय मला शुगर आहे का काय, हे काय अजूनही भरून आलं नाही, असं म्हणायला लागतात लोक. म्हणजे माहिती आपल्याला जास्त झाली आहे, त्यामुळे सायकोमॅटिक रोग आहेत हे काय काय का म्हणजे मनात तुम्ही सारखं त्याचा विचार करत असला की आपोआप येते. हे एक कारण झालं. दुसरं लाईफस्टाईल, आपलं खाणं पिणं. खाण्याचंही पूर्वीसारखं आता कुठे मिळते. आता कालच ते हे सांगत होतं कोणतरी, आता वॉटरमेलन भरपूर येतात बघा, कलिंगडं, ती लाल होण्यासाठी सुद्धा इंजेक्शन देतात आणि ते इंजेक्शनमुळे ती लाल दिसतात. त्यामुळे त्यांचे वाढीसाठी कुठली कुठली औषधं वापरली जातात. हे सगळ्यामुळे सुद्धा आपल्याला हवं तेवढं ते आहारातनं मिळायला पाहिजे त्या चांगल्या गोष्टी मिळत नाहीत. म्हणजे तर पण एक कारण असेल लोक म्हणतात. आणि आपली झोप पूर्वी कसे व्यवस्थित रात्र झाली की झोपून टाकायचे, तेव्हा एवढे लाईट बीट नव्हते. हल्ली काय दिवसासारखे लाईट आहे, त्यामुळे तुम्ही TV बघता, मोबाईल बघता, झोपत नाही, झोपेवर परिणाम होतो. झोपेवर परिणाम झाल्यामुळे सुद्धा आपलं आरोग्य बिघडायला लागते. त्यामुळे आपण आपली तब्येत चांगली ठेवून घ्यायला काय करायचं? पहिली गोष्ट म्हणजे आपला आहार आणि जंक फूड वगैरे खायचं नाही आहे. आहार, आपला व्यायाम, झोप आणि मानसिक आरोग्यासाठी म्हटलं मेडिटेशन म्हणा. पूर्वी प्रार्थना, भजन वगैरे करत होते, म्हणजे काय हेच सगळं प्रकार आहे तो मेंटल हॅपीनेससाठी. हे सगळं करायचं. लाईफस्टाईल व्यवस्थित ठेवायची. लाईफस्टाईल व्यवस्थित म्हणजे काय? आता जेवण तसला नाश्ता म्हणा तर टाईमशीर ठेवा ना. आज एका वेळेला, उद्या आणि एका वेळेला, परवा दिवशी आणि एक वेळ, किंवा रात्रभर कधी जागलं, कधी दिवसा झोपलं नाही आहे असं ठेवायचं. जरा सिस्टमॅटिक आपलं लाईफस्टाईल ठेवायचं. रोजचं वॉकिंग ठेवा. देवळात वगैरे जायचं असलं की देवळात जावा, मेडिटेशन करा, पॉझिटिव्ह थिंकिंग करा, सेल्फ बिलीफ ठेवा आणि मेन म्हणजे नकारात्मक विचारातनं बाहेर पडा. नकारात्मक विचारामुळे आपण जास्त आजारी पडतो. उगीच हां, माझ्या आईला BP होता, मलाही BP होईल का? माझ्या बाबांना अमुक होता, मलाही हे होईल का? कारणाशिवाय सारखं जायचं डॉक्टरांना विचारायचं, दाखवायचं. कारणाशिवाय मनातली भीती. आपले हे सगळे आजारीपणांना मेन काय झाले हल्ली, आपलं बाहेरचं नेचर आणि आपलं खरं मन आत आहे हे खूप तफावत आहे, फरक आहे. म्हणजे आपण आत मनात आहोत तसं बाहेर वागत नाही, त्याच्यामुळे बरेच ताणतणाव येतात, आजारपणं येतात. आता कम्पेअर केलं की प्राण्यांना आपल्यापेक्षा जास्त आजार आहेत का कमी आहेत हो? नक्की आपल्यापेक्षा कमी आहेत. मांजर वगैरे बघा, स्वतःला काही लागलं तरी बाहेर जाते, कुठे तर काहीतरी गवत खाते, आपल्या आपलं ओके होऊन येते. आता हे सगळं एवढं चालू असताना आपण माणसं मात्र कसं वागतो? आपण मनात एक ठेवतो, बाहेर आणि काहीतरी असते. असं आपण करायचं नाही. तुम्ही का नाही आत आणि बाहेर एक होऊन राहिलात की तुम्हाला कुठलेच आजार येत नाहीत. आत आणि बाहेर एक म्हणजे काय? म्हणजे आपण मनात काय विचार करतो ते आपण ओठावर असायला पाहिजे. आपली कथनी आणि करणी एक असायला पाहिजे, नाही ते बोलायचं एक, करायचं वेगळंच, असं करता कामा नये. म्हणजे आपलं आतलं आणि बाहेरचं सेम असायला, असं असते का हो आपला? नाही. तुम्हाला एक मी छोटीशी गोष्ट सांगते. एकदा काय झालं, एक माणूस काशीला जाऊन आला आणि काशीला गेला ते काहीतरी सोडायची प्रथा असते बघा, आपले पद्धत आहे. तसं त्याला राग यायचा खूप. तो म्हणाला मी राग सोडतो आणि यात्रा वगैरे करून आला गावाला. गावातल्या लोकांनी विचारलं ते तू काय सोडलंस? राग सोडला. खरंच राग सोडलास? परत विचारतो, खरंच राग सोडलाय? शक्य नाही बाबा, तू काय राग सोडणार, मला तर काही विश्वास बसत नाही, तू राग सोडून आलाय काय, एवढ्या काय मी सांगितलेलं कळतंय का नाही, म्हणून त्यांच्याशी भांडायला गेला. म्हणजे इथे राग सोडलेला आहे का? नाही. त्यानं मनानं ठरवलं होतं राग सोडतो म्हणून, पण नाही. त्यामुळे आपण मनात आतनं वेगळं असतो आणि बाहेर वेगळं असतो. आता पूर्वी आपण बघितले, हां, देव होते आणि राक्षस पण होते.
देव का नाही राक्षसांना पण प्रसन्न व्हायचा. कशासाठी माहीत आहे का? देवांचं ठीक आहे, देव चांगला करत होते म्हणून. राक्षसांना पण देव का प्रसन्न व्हायचा? म्हणजे राक्षस का नाही आपले मनात काय होतं तसं बाहेर वागायचे. त्यांचं आत एक बाहेर एक नव्हतं. त्यामुळे त्यांना देवाना आपलंसं केलं, त्यांना पण कधी कधी दर्शन दिलं. कशासाठी? ते दिखावा करत नाही, मनात आणि बाहेर एक आहेत म्हणून. त्यामुळे आपण जरासं आपलं लाईफस्टाईल बदललं, लाईफस्टाईल म्हणजे खाणं पिणं झोपणं हे तरी आहेच, त्याच्याशिवाय आपलं वागण्यातलं म्हणजे बाहेर एक आत एक असं करायचं नाही. जरा व्यवस्थितपणे राहिलं की आपण नक्कीच ह्या रोगांपासून लांब राहू शकतो. अच्छा, have a good day.